आंदोलकाला फुकट मग तुम्हाला समजून घ्या टाळायला का ठोको थांबले हे सांगायचं होतं तर पुरा तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या तुमचा सामान सुरक्षित ठिकाणी तुम्ही मुंबईत हिरून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले गाडी सुरक्षित राहील तुम्ही सुरक्षित राहता म्हणून सुरक्षित ठिकाणी न्याय देऊ चे पोर शांत बसा म्हणून सांगितलं दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना म्हण शांत बसा तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा गरिबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या तुला जर माझा असल तर तो या गावकडा दिवा न मराठीचा वाटलं करू नको तुमच्या मुळ विचारलं त्याला त्यांना जाऊन सांगा हे जेवढे पोर आहेत तेवढ्या पोरा सांगतो ही की काही फायदा गोदर झा यांना मराठी मोठे वाटत नाही तुम्ही गोदा कधी घालाव सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर मी जागेवर ठामी तुम्ही गोधळ घालता पाहिजे तुम्ही मार्जे लिहावं लागेल दिसतात तुमच्या तुम्हाला मोग मराठ्याचं वाटपण करायचं राजकारण्याचं कर आहे कोण भूक होऊ नका मी जर तिथे आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही तुमचं पूर्ण जवळ त्याला मला अर्धा घाण मिनतात ते मोकळं कर लवकर सरकार ऐकत असल्यावर त्या गोष्टी मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी विनाकारण त्याचं कारण सांग बोलायचं सीएसटी पशी पंचवीस जण येत माकडं त्यांच्यामुळे आपले आठ किलोमीटर लोक थांबले तिथे यायचे ते दोन टक्के सुद्धा लोकांनी दिलं आठवडा टक्के बाहेर येतात की या मुंबईत यायचे भागारपोर आहे मुळं कोणी देतो ते सरपंच सांगाय केलं त्याला उलट बोलला याचा अर्थ या आमदार नाही कारण सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकांना बोलखी नाही ते माघारी बोलता याचा अर्थ ते आपल्या आंदोलन कर नाही आणि आंदोलनात असे एक मिनिटात म्हणलं गाडी तुम्ही सांगताना तिथे लावू तुम्हाला गोळी ते आरक्षण द्यायचं नाही पाहिजे सांगितलं आणि तगड्याला मारले तरी आरक्षण पाहिजे मग तुम्हाला प्रेमात देतो ना गोडी तुम्हाला काही गरज येतात हे उपासून कुठला नाही करणार आहे मायावर मनाची वेळ येऊ खबर का ये थे थे ये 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 पाटा -पाटा ते आमचे नाही हे मायावर के वेळ येऊ नका काही आणखीन तसं म्हणलेलं नाही गरीब श्रीमंत सगळे आंदोलन आहेत त्या सीएसटी कसे कोणाचे ते पाटापाटावर काम त्याला साकार जायला तिकडं नुसतं बोलत झोपड त्याच्या टाकलेली म्हणजे म्हणते ना मला माहिती नाही माहिती असू शकते त्यालाही बदनाम करायचं पण ते खरं असेल तर ते इतक्या दुपार आपलं नाहीच म्हणून त्याला मला लवकर काढाय का पुन्हा जा काय करा आपल्या माऊली दोन चार जण श्रेष्ठ जा सरपंच तुम्ही बी श्रेष्ठ जा पुढे ते माऊली सात आठ जण जाते जातले जाऊली पुढे त्या तुम्ही सातारा वरे तुम्ही पण जास्त सगळ्या जिल्ह्यात एक एक पोरग झाले किंवा कोणत्या जिल्ह्यातलं माळ खामार देऊ प्रत्येक जिल्ह्यात एक एक पोरगाचा जास्त जाऊ नका का समजा सांगा काकडे तुम्ही पण जा समजेल त्यांचं पण जाऊ नका वगैरे तुमचं एक दोन जा कोणत्या जिल्ह्यातलं लक्ष देऊ बापू मला बोलायला उद्या त्रास देऊ ना काय तुम्ही कुठे पसून बोलता येणार नाही मला तुम्ही काय मातो मला त्यांचे न्याय करणं बघू ना सरकार सहकार्य करताना फाकू हे शंभर राजकारणी आणि काय म्हणतो एक काय म्हणतो हे बचत पण बाबा हा भाई माहिता भेट चालते जा दादा आपले काम करायला हवं हर मला भेटायचं ठेवलं श्यामदार ठेवचे ना ते काम करायला हवं का मला तुम्हालाच तेवढं हल्लावायचं घ्यायचे तुम्हाला टप्प्यातलं नाही आपले आठ सात आठ टप्पे ठरलेले दांबोलायचे होते ज्याला टप्प्यात माहिती आपले सात आठ टप्पे ठरलेले दांदोला ज्याला टप्प्यात माहीत त्याच्यावर टबेल तर मध्ये पुढे येऊन तक्रार झोपा लागेल आपले सात आठ टक्के आंदोलनाचे पहिले आपण सात आठ टक्के गेले कोणी साहेब बोलले गेले जबर बघा ते कोण आहे संजय राऊत तुम्ही बंद झाले बघा दाराशिव नाही धाराशिव नगरवले जाऊ तुम्ही जाते जाते पुढचा ते बोल गेले जर का नगरवले जातो त्याला फक्त मायाकर धरण नका करू नका त्यांना काही बोलू नका कुठे फक्त माया कर धोरणा त्याला कोणी काय बोलायचं नाही बरं का त्यांना फक्त मायाकडे धरणाने काय मला सांगत नाही پيرناندي نولي پلامن ترسي جويا اودو پوري اسي هاي کو سيوا واقع ليو وتا چي کي تو اوبو ديهاوته جو بونو وتا جو وني جو Gracias. It's <laughs> i